साठी सर्व शाहू भक्त उद्घोषक असणारे Dr. Raghunath Mashelkar अमृत महोत्सवी वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेला आहे आणि 32 पेटंट राजर्षी शाहू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. पुन्हा एक वार जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण पद्मविभूषण आणि राजर्षी शाहू पुरस्कार सन्मानित Dr. Raghunath Mashelkar यांचा गौरव करूया. राजर्षी शाहू छत्रपती महाराज की. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या डॉक्टर माशेलकर यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती वैशाली माशेलकर यांचाही सन्मान केला जातोय. शाहू नगरीमध्ये हा सन्मान होत असताना शाहूंनी सर्व जाती धर्मांना उदार आश्रय दिला. Kolhapur च्या प्रथम नागरिक म्हणून मुस्लिम समाजातील महिला सौ हसीना फराज हे त्याचं प्रतीकच आहे. आणि महापौर साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आदरणीय सौ वैशाली माशेलकर यांचा आहे साडी चोळी आणि पुष्पगुच्छ देऊन मुंबईच्या चौपाटीवर रस्त्याच्या दिव्याच्या उजेडात अभ्यास करून जागतिक ख्यातकीर्त झालेले संशोधक शास्त्रज्ञ सन्माननीय पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथजी माशेलकर यांचा सन्मान आपण सर्व या आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रीय विज्ञान परिषदेत खेरीज बोलायचं असतं, पण कार्यबाहुल्यामुळे माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना मुंबईलाही जाणं अवश्य आहे.